नमस्कार, मी तेजस, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभाचे जे काही वारं आहे ते वारं सध्या वाहू लागलेलं आहे. विधानसभेची जी काही निवडणूक आहे ती निवडणूक अजून जाहीर झाली नाही, पण या ठिकाणी आपण बघू शकतो की विधानसभेच्या अनुषंगाने या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भगीरथ दादा भालके जे आहे ते भालके जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातल्या गुंजेगाव या ठिकाणी येणार आहेत. मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो तर कार्यकर्ते पाठीमागे हलग्या वगैरे इथं लावून या ठिकाणी ते स्वागताच्या तयारीत आहे. नक्की इथं या चौकामध्ये उभा असलेल्या लोकांना किंवा या गावातल्या लोकांना काय वाटतं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं, हेच आपण या व्हिडिओतून या ठिकाणी या गावातील गुंजेगाव गावातील जे काही कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते सध्या माझ्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
गावातलेच का?
हां, गावातले.
काय नाव?
संजय खांडेकर.
बर. पोटनिवडणुकीमध्ये आधी थोड्याशा मतात भगीरथ दादांचा पराभव झाला, पुन्हा गावातली जनता साथ देईल त्यांना?
भरपूर साथ देणार.
हां.
80% मतदान होईल आपल्या गावात भगीरथ दादांना.
बर. कसं काय?
कल जास्त आहे ना लोकांचा, दादांना जास्त कल आहे.
दादांना कल जास्त आहे. बर, ठीक आहे. मला सांगा की आता आमदार समाधान आवताडे आहेत.
आहेत की?
समाधान दादा ज्यावेळेस आमदार झाले पोटनिवडणुकीनंतर त्यावेळेस म्हणजे आत्तापर्यंतची कोणती कामे केलीत आणि कोणती केली नाहीत असं काय वाटतं तुम्हाला?
होय. हो. आता तुम्हाला एक सांगू का मी? आता तुम्ही एक करा, एक गावाला की येडा मारायचा.
बर.
दादाचं नाव जास्त आहे, समाधान दादाचे जास्त नाव आहे ती बांधकामावरनी किंवा मंदिरावरती, तुम्हालाच कळतंय, आम्ही जास्त सांगायची गरजच नाही.
हम्म. हम्म. नाही, माझा प्रश्न असा आहे की कोणती दादा आमदार झाल्यानंतर गावात कोणती कामं आलीत किंवा कोणती कामं आली नाही आहेत?
आता काहीच काम नाही सध्या, काही सध्या तर काही नाही, आम्हाला तर काही दिसत नाही, नाही दिसतच नाही, नाही दिसत नाही.
कामच नाही आहेत. बर बर.
सगळी जी कामं झालेली होती ती पहिलीच झालेली.
पहिली नानाच्या ह्याच्यातच झालेली
हां.
स्वतः मी 2012 निवडणूक लढवली होती,
आहेत कामं.
बर
त्यावेळेस आमचे सरपंच विकास पाटील, आम्ही तिथून 10 वर्ष आम्ही जी कामं केली ती त्यानंतर पुन्हा काही सुद्धा कामं नाहीत, पुन्हा काही कामं नाहीत.
बर. बर. हम्म. बर.
हां,
मध्यंतरी दादांनी BRS मध्ये पक्षप्रवेश केलता.
हो हो, केलता की.
दादांची ते चूक झाली का काय म्हणायचं त्याला?
काय नाही
काय त्याचा काय परिणाम होईल काय?
काय नाही, चूक नाही म्हणजे काय काय परिणाम काय सुद्धा होणार नाही त्याचा.
हां. काय चूक वगैरे झाली
या इकडे
काय काय चूक नाही काय सुद्धा, फक्त काय झाले माहिती आहे, लोकांचा काहीतरी एक असं लोकांनी जनतेने उठवून द्यायचं असतंय, बाबा हे असं झालं तसं झालं, तसं काही नाही.
म्हणायचं काय? हां. हम्म.
पहिली जनता आहे तशीच दादा या मागं राहणार आहे.
बर.
आणि आमच्या गावात जी गुंजे गावातली जी लोकसंख्या आहे त्या मानाने एक 80% आसपास मतदान पूर्ण दादाला होणार आहे.
हां. बर.
हां, काल आपलं जे गेल्या इलेक्शनला आपलं प्रणित ताईला आपलं जवळजवळ
हम्म.
75
400 मताचं लीड दिलं आहे आपण इथनं गुंजे
हम्म.
450 मतं दिली.
गावातनं, त्यामुळे दादाला सुद्धा 400 मताचं लीड हे जाणारच आहे फिक्स, त्यात काय कमी होणार नाही, काय हे होणार नाही.
बर. हां. बर. मला सांगा की समाधान दादा आवताडे यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
असमाधानी.
का?
तसं कामच नाही ना, तसं कामच नाही ना.
त्यांनी सांगते 3,000 कोटी रुपये निधी मतदारसंघात आणला म्हणतात, विकास कामे केली म्हणतात.
पण तुम्हीच सांगा की कुठून आणलं, तुम्हाला माहिती असेल तर सांगा.
हां, नाही असं
तुम्हाला माहिती असेल तर सांगा.
तू बोल ना त्यांना.
दादांनी सांगतात हो. हां
हां, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा ना.
हां, दादांनी विकास केला नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
बरोबर आहे. आता तर मला तर सध्याला नाही दिसत.
हां, बर बर.
आपल्या गावापुरतं विकास
काय म्हणणं आहे? काय म्हणता तुम्ही?
काय नाही, आमच्या गावात विकासच झाला ना हो.
बर. मग दादाच्या कामावर समाधानी आहे का नाही तुम्ही?
नाही, कसं आहे, विकास कामच दिसत नाही तर कसे समाधानी व्हायचं?
हा, या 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 आलो.
बर. कोणतं काम आणलं नाही दादांनी गावात?
हाय हाय, चौकात या.
काय आणलंय मला सांगून द्यायचं, काय आणलं नाही तर मग काय झालं?
आणलं कोणतं नाही म्हणतोय मी. हां, काय गावाच्या काय गरजा आहेत, कोणतं काम यायला पाहिजे?
अहो, मूलभूत गरजा गोरगरिबांच्या त्या तर पुरवल्या पाहिजेत का नको?
नाही नाही, गावातलं कोणतं काम असं आहे की ते गावामध्ये यायला पाहिजे होतं आमदारांच्या माध्यमातून, असं काय काम आहे गावात?
अहो, गावात मंदिर पडकी आहे ती सगळी, त्याची कामं पाहिजे होती. पुन्हा जसं रस्त्याची कामं पाहिजे होती, पुन्हा गोरगरिबांची घरांचं ह्याचं काम पाहिजे होतं.
बर.
हे काय बघा, तुम्हाला एक सांगतो, सध्या शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसशिवाय पर्याय नाही जनतेला.
हां हां. बर
आणि जनतेचा हा कौल आमचा नाही, आम्ही खोटं बोलतोय थोडक्यात धरा, पण जनतेचा कौल आहे हा.
बर. बर. मग मला सांगा की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात तुतारीचा उमेदवार कोण असेल?
ते आता वर पवार साहेब ठरवतील.
तुमच्या मनाला काय वाटतं, कोण होईल?
आम्हाला वाटतं दादा व्हावं,
दादा कोणते?
भगीरथ दादा.
भगीरथ दादा.
हां,
बर
भालके कुटुंबीच पक्ष आहे हो, इथं पक्षाचा विषय येत नाही. मंगळवेढच्या पंढरपूरच्या राजकारणात पक्षाचा विषय येत नाही. महत्वाचा मुद्दा तो आहे, कारण की नानाने जे जनतेवर प्रेम केलं त्याच पद्धतीने जनता ही अजून भालके कुटुंबावर प्रेम करते.
बर.
आणि या निवडणुकीत जवळपास नाना हे फिक्स आमदार आहेत, त्यांना कोणतीही ताकद आज हरू शकत नाही. नाना.
सध्या आपण गुंजेगाव या गावात आहे. नक्की या गावातल्या लोकांचं काय प्रतिक्रिया आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बर, कसं आहे गावातलं वातावरण काय?
गावातलं वातावरण काय बरं आहे,
हां, कसं आहे राजकारण आहे, काय गप्पा गोष्टी चालते त्या गावात?
चालते ते महाविकास आघाडी.
बर, महाविकास आघाडी. बर, मला सांगा की इथं महाविकास आघाडी उमेदवार कोण असेल?
कोण असेल ती
बर, कोण तुमच्या मनात नाव काय आहे की बाबा ह्याला या ठिकाणी उमेदवार मिळाली, त्याला मिळाली?
तर कोण असेल आता जो उमेदवार उभा राहील त्यालाच मिळणार.
हां, की आता मी नाव घेऊन स्पष्टच बोलतो.
बोला की.
समजा की भगीरथ दादांना मिळावी किंवा अजून कोणतरी एखादं नाव असेल, परिचारक असतील, अनिल सावंत इच्छुक आहेत, नागेश काका भोसले आहेत, वसंतनाना देशमुख आहेत.
बरं, तसं सांगा ना नाव तुम्ही. हां, ज्याला मिळेल आघाडीच मिळेल.
पण तुमच्या मनात एखादं नाव असेल की बर या या माणसाला असं.
नाव तसं सांगता कसं येतो? हां हां, महाविकास आघाडी फक्त महाविकास.
हां, फक्त महाविकास आघाडी, माणूस कोणी का असेल.
कोणी का असं ना, दगड का असं ना, चालतं चालतंय.
बर, दगड असला तरी महाविकास आघाडी. बर, अजून काय या आपल्यासोबत नागरिक आहेत.
कौलच आहे होती.
बर बाबा नमस्ते.
बर, कुठल्या गटाचं?
गट म्हणजे काय गाव असेल त्या हिशोबानं आपलं काय आहे.
बर, आता भगीरथ दादा जन आशीर्वाद यात्रा काढतेत, दादानी उभं राहू का ताईनं उभं राहू, प्रणिताईनं?
आता काय कोणतरी उभा राहील तरी मतदान गुंजगाव देणारच आहे ती. काय कुणाला काही देते ते जे त्या हिशोबाने देणार आहे ते, जे ते ह्यानं देणारच आहे ते.
बर, नाही तरी पण दादानं उभं राहावं, ताईनं उभं राहावं.
जे काय पहिलीच उभा राहिली आले निवडून आता.
नाही नाही, प्रणिताईनं, दादाची मंडळी.
हां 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 दोघातलं कोणतरी
हां, कारण त्या बी फिरते ना जरा भागात दिसते ते त्या बी ह्या.
असं दोघातलं कोणी उभा राहिलं तर सकार करते ती, काय करायचं
बर, पण ती दादा BRS मध्ये गेलती ती KCR कड प्रवेश केलता काय, मग तेव्हापासून दादा एक क्रेज कमी बिमी झालती काय झाली आहे?
ते पिश काय आता काय मग आता मध्ये नाही काय होत नाही, होत नसतं तसं काय,
क्रेज कमी होत नसते. बर बर,
तसं काय नाही होत नाही. कशाला होते अहो का आता काय बोललो का त्याला मारायला काय बोलायचं काय बोलतोच त्याला काय नाही आम्ही ते हायच की त्याचं काय आम्ही कडेपासूनच आहे नानाकडनं आता काय
हां, बर, हां, बर बर. तर आता या गावात काय समाधान दादा आमदार आहेत तुम्ही, बरोबर?
आहे ती.
या गावात कोणती कामं केली ती किंवा कोणती कामं केली नाही ती?
अहो का मग त्याने बी केले ती, केली ती त्याने बी केली ती, ह्याने बी हाय पहिली नानाने बी केली ती, हायच केली ती.
बर बर,
जे ते हिशेबानं आहे, जे ते गाव जसं चालेल तसं त्या हिशोबानं जायचं.
हां. समाधान दादा या कामावर समाधानी आहे तुम्ही?
कुठं आता आमची कशी कामं रस्ते रोड फीड इकडे तिकडे केली आहेत
आवताडे नाही नाही, आता त्यांनी म्हणते 3000 कोटी रुपयाचा विकास निधी आणलाय.
काय त्यांच्या राहू आता काय आणलंय का त्या आपल्याला आता काय आम्हाला का आमच्या गावात आलं असलं का 3 लाख 3 का हजार कुठे आलं इथं आलं
मग तुम्ही समाधानी आहेत का? तुमचं एक वैयक्तिक काय मत आहे? तुमच्या गावात नाही हो, मतदारसंघात आणला असं त्यांचं म्हणणं आहे.
का आणलं असेल आपल्याला काय माहीत नाही त्यातलं काय.
हां, मग तुम्ही त्यांच्या या कामावर समाधानी आहेत का?
हाय समाधान म्हणायचं.
ओके, या. तर अजून काही मंडळी या गावातले आपल्यासोबत आहे.
आता काय.
या मामा.
ए दत्ता इकडे काय बोला.
बर, पोटनिवडणुकीत भगीरथ दादांचा कमी मतात पराभव झाला.
होय होय
आता दादा गावात येत आहेत जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून, लोक साथ देतील दादांना?
होय, साथ देणार की.
बर, हां,
आणि ती शेवटी कसं आहे, पवार साहेबावर आहे सगळं.
बर
पवार साहेबाचं ज्याला तिकीट मिळेल तो निवडून येणार.
बर बर. कोणाला मिळेल तिकीट?
ते आता ते ती एवढ्या लेवलला आम्ही कशाला जावं?
तर तुमच्या मनातला पवार साहेबाचा उमेदवाराचं नाव सांगा मला.
नाही नाही नाही, आम्ही त्याचं कोणाचं नाव सांगणार नाही.
बर,
जे पवार साहेब वरनं शिक्कामोर्तब करते त्याच्यामागे लोक आहेत.
बर,
हां, शरद पवारच की मग. हां,
बरं, समाधान दादा या कामावर समाधानी आहे तुम्ही?
नाही आता त्याचं त्याचं काम ते शेवटी ते समाधानच म्हणावं लागतंय खरं.
बर बरं, गावात कोणचं काम केलंय किंवा कोणचं केलं नाही मला सांगा.
पण आज जी परिस्थिती आहे, आजची परिस्थिती जी आहे ती पवार साहेबावर आहे.
बर,
कारण काय झालंय, भाजपवाल्यांनी बरेचसंच लोकांच्या, शेतकरी तर फार अडचणीत आलेला आहे.
बर.
त्यामुळे आता राज्य सगळं शरद पवार आहे मागं लागले, गर्दी आहे तिकटाची त्याला, त्याच्यावरला सगळा शिक्कामोर्तब आहे.
बर. बर.
आपण आज कोणाचं तरी नाव घ्यायचं का हो बरोबर? ती
भाजपवर नाराज आहे.
हां, भाजपवर नाराज आहे ती.
बर. या त्याच्या ज्या त्याच्या अडचणी आहे त्या.
म्हणल्यावर परत तुम्ही विचारणार नाही मला काय हो
काय चेअरमन आहेत का?
हो का? नाही नाही हो का, आम्ही भाजपवर नाराज आहे.
हां
जे शरद पवार ज्याला देईल, भला दगड उभा जरी केला तर आम्ही मत त्याला टाकणार आहे.
हां.
बाकी काय जास्त आम्ही काय
बरं, शरद पवारनं उमेदवारी कुणाला द्यावी एवढं सांगा मला, पंढरपूर मंगळवेढ्यातनं.
ते आम्ही सांगणार नाही, ते ठरवणार आहे, आम्ही काय सांगणार कोणाला
पण तुमच्या मनातलं नाव काय एखादं कुणाला मिळेल?
का आता आता त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर भालकेला दिली तरी बी आम्ही आहेच.
बर.
भलं त्याने कोणाला दिलं तर नेमकं नाव आम्ही सांगणार नाही, कोणाला बाबा दिले का आम्ही आहेच,
बर. पण कुणाला द्याय पाहिजे तुतारीचं सीट, कुणाला द्याय पाहिजे, नाव काय?
ते आपल्याला आठवत नाही. उगा आपण काय सांगणार आहे, दगड उभा केला तरी बी आम्ही तसं आहे.
हां.
मग भलं कोणाला का देईल,
बर. मग दगड उभा केला तरी शरद पवार सोबत?
शरद पवार भाजपला देत नाही.
बर. हे काय तरुण लोक नाही काय? बर. तर या होत्या गुंजेगाव गावातील या इथले काही जे ग्रामस्थ असतील यांच्या प्रतिक्रिया. अशाच वेगवेगळ्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा सह्याद्री न्यूज.